अरेबियातील एका कार्यक्रमात अभिनेता सलमान खानने बलुचिस्तानचा उल्लेख पाकिस्तानसोबत स्वतंत्रपणे केल्याने पाकिस्तान सरकार बिथरलंय. या वक्तव्यामुळे पाकिस्तानने सलमान खानला चौथ्या स्केड्यूलमध्ये समाविष्ट केलं असून त्याला आता दहशतवादी म्हणून घोषित केल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे बलुचिस्तानच्या फुटीरतावादी नेत्यांनी सलमानचे आभार मानलेत. आपण पाहतोय, कालपासूनच हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात अभिनेता Salman Khan याने बलुचिस्तानचा उल्लेख पाकिस्तानपासून स्वतंत्रपणे केला आणि त्यानंतर पाकिस्तान चांगलाच संतापलेला दिसतंय, चांगलंच बिथरलेलं दिसतंय. या वक्तव्यामुळे पाकिस्तानने सलमान खानला चौथ्या स्केड्यूलमध्ये समाविष्ट केलंय आणि त्याला दहशतवादी घोषित केलंय. तर दुसरीकडे बलुचिस्तानने मात्र सलमान खानचे आभार मानलेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी प्रतीक्षा बनसोडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रतीक्षा, आपण पाहतोय सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात सलमान खानने वक्तव्य केलं होतं आणि त्यामध्ये आता हे दोन देश एकमेकांमध्ये आधीच भिडलेले आहेत आणि आता सलमान खानने त्यामध्ये उडी घेतलेली. काय अधिक माहिती मिळते, नेमकं काय घडलंय त्या ठिकाणी?
जर तुला माहिती असेल तर प्राची, आधीपासूनच पाकिस्तान बलुचिस्तानला स्वतःचा प्रांत समजतं आणि रियादमधील एका कार्यक्रमात सलमाननं बलुचिस्तानचा वेगळा उल्लेख केला आणि त्यामुळे पाकिस्तानने हा संबंधित प्रकार जो आहे तो राजकीय षडयंत्रातून केल्याचं जगभरात आता चर्चा केली जात आहे. कारण रियादमधील कार्यक्रमात सलमाननी बलुचिस्तानचा वेगळा उल्लेख केला आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून सलमानचा पाकिस्ताननं त्यांच्या इथे असलेल्या नियमावलीनुसार चौथ्या शेड्यूलमध्ये जे आहे ते नाव नमूद केलेलं आहे. चौथ्या शेड्यूलमध्ये अशा व्यक्तीचं नाव नमूद केलं जातं ज्याच्यावरती पाकिस्तान सरकार बंदी घालतं किंवा त्याचा अतिरेकी कारवायांशी थेट संबंध आहे असं त्यांना वाटतं. त्यांचं नाव जे आहे ते चौथ्या शेड्यूलमध्ये टाकलं जातं आणि त्या व्यक्तीवरती पाकिस्तान सरकार जे आहे ते विशेष बारकाईने लक्ष ठेवतं किंवा पाकिस्तानमधल्या सर्व त्याच्या प्रवासावरती, आर्थिक व्यवहारावरती निर्बंध ठेवतं आणि संपूर्णपणे त्या व्यक्तीवरती, त्या व्यक्तीच्या संपूर्ण कारकिर्दीवरती जे आहे ते पाकिस्तान सरकार लक्ष ठेवून असतं.
बरं, नक्कीच नक्कीच प्रतीक्षा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय पाकिस्तानपासून स्वतंत्रपणे बलुचिस्तानचा उल्लेख केल्यानंतर पाकिस्तान सरकार चांगलंच बिथरलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.